आंदोलनाची सुरुवात केलेली आहे आणि आपण सर्व इथे उपस्थित राहून त्याला साथ देत आहात, त्यामुळे सर्वांचे आभार. परंतु पोलीस प्रशासनाला इतकीच विनंती आहे की वीस दिवसा अगोदर पीडब्ल्यूडी आणि महानगरपालिकेला पत्र दिलेलं, तुम्हालाही कळवलेलं, मग ह्या जागेवरती अजूनही पीडब्ल्यूडी किंवा महानगरपालिकेचे अधिकारी का आले नाहीत? तुम्ही त्यांना जाब विचारा. आणि आज आम्ही इथे रस्त्यावरती का बसलोय? आम्हाला हौस आलेली नाहीये, परंतु नागरिकांचं जीवन या रस्त्यांच्या माध्यमातून धोक्यात आलेलं आहे, त्याकरता आम्ही इथे रस्त्यावरती बसलेलो आहोत. अशा वेळी तुम्ही कोणाला पकडायला पाहिजे हे पहिले लक्षात घ्या. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की ठेकेदारावरती ठेकेदारावरती गुन्हा दाखल करायचा ऑलरेडी तुम्हाला पत्र दिलेलं आहे, तर तुमच्या नालासोपारा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे का, त्याचं उत्तर द्यावं. की ज्या ठेकेदाराला तीनशे पन्नास कोटीचं काम महानगरपालिकेने दिलेलं आहे, तो काही उपकार करत नाही आता आमच्यावरती, परंतु त्याच्याकडे तीनशे पन्नास रुपयाची पण त्याची लायकी नाहीये. त्याने आमचं जीवन असह्य करून टाकलेलं आहे.
इंग्रजांचं म्हणणं होतं की ते देशाचे मालक आहेत आणि ते मालकासारखे वागत होते. तर हाच तिरंगा झेंडा घेऊन तुमच्या माझ्या वाडवडिलांनी संघर्ष केला आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. म्हणजे तुमचं आमचं स्वातंत्र्य मिळालं, तुम्ही आम्ही मालक झालो. तुमच्या माझ्या वाडवडिलांबरोबर जे नव्हते आणि जे इंग्रजांसोबत मांडीला मांडी लावून बसले होते ते आता सत्तेत बसले, जय श्रीराम म्हणत. त्यांना तुमच्या देश
काम तर चालू आहे तुम्हाला कंटिन्युअस, पण माझ्या तरी पण मी तुम्हाला सांगतो की निर्मलचा पट्टा बाकी आहे. पाऊसमुळे मला पण कसं एक दिवस पण पाऊस थांबला की माझी तयारी आहे की मी तुम्हाला रिस्टोर करून देणार माझा जे पार्ट आहे. आणि आता कसं आहे, फ्युचरसाठी जे असेल तसं आपण बजेट प्लेट वगैरे प्रोव्हिजन करत आहे, तर डिसेंबरच्या बजेट प्लेटमध्ये ते टाकणार पण आहे, आपण ते मंजूर करून घेऊ.
समीर साहेब, एकही वाहन जाता कामा नये, फक्त ॲम्ब्युलन्स सोडून.
काय झाली, आता आपण रस्ता एकदम चकाचक करू. डांबरी रस्त्यांना खड्डे पडतात, तर ते खड्डे बुजवण्याचं सारखं कॉन्ट्रॅक्ट द्यावं लागतं, पैसे खर्च होतात. एकदम चांगला रस्ता करू म्हणजे काय, सिमेंटचा रस्ता करू. घ्या आता त्या सिमेंटच्या रस्त्याला खड्डे आहेत, आता ते खड्डे कोणी बुजवायचे? म्हणजे सिमेंट टाकून.